Hello guys, welcome to my back blog video. आज माझा तिसरा ब्लॉग आहे, तरी पण इथून पुढे तुम्हाला रोज ब्लॉग नवीन नवीन बघायला भेटणार आहे. असेच ब्लॉग video मी काढणार आहे इथून पुढे आणि इन्स्टावर पण टाकणार आहे कॉमेडी रील आणि ह्या यूट्यूबवरती ब्लॉग video. तर चला तुम्हाला बाहेर दाखवतो.
मकर संक्रांतीच्या सणासाठी लागणाऱ्या विविध वस्तू होलसेल दरात.
काहीतरी आलं इथं विकायला. हे पहा, काहीतरी गाडी आलेली आहे. ही गाडी काहीतरी सामान घेऊन आली संक्रांतीचं.
आम्ही आपल्या गावात आलो आहोत. आम्ही.
हे पाहू शकता तुम्ही गाडी. हे हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही डांब डांबत असलेले आहे. एका डांबाची किंमत ती तीनशे रुपये आहे. तर किती आहेत ते पहा, किती होते कमेंट करून नक्की सांगा. तीनशे रुपयाला एक आहे, आत्ताच तयार केलेली. तर तर मित्रांनो खेडेगावामध्ये ही असेच डांब चालतात. हा पहा ट्रॅक्टर. हे आमचे मित्र आहेत धनेगावचे, हुशार मित्र आहेत, एकदम एकदम शांत संयमी आहेत. पहा मी आता ट्रॅक्टरवर बसायला लागलो आहे, कारण मला ट्रॅक्टर तर काय चालवता येत नाही, पण तरी पण बसलो ट्रॅक्टरवरती. इथून पुढे मी शिकणार आहे, कधीतरी ट्रॅक्टर शिकणारच आहे. ह्यांचं हे मालक आहे ट्रॅक्टरचे. माझ्यापाशी थांबले होते, काहीतरी काम आहे त्यांचं म्हणले माझ्याकडं. पण ठीक आहे म्हणलं, video काढायला लागलो म्हणलं मी तुम्हाला पण घेतो. त्यांचं काम होतं काहीतरी, ते मला बोल बोलले. हे पाहू शकता ट्रॅक्टर जातो म्हणले, जायले. तरी पण असेच video काढा म्हणले, सपोर्ट करता हो थोडं बोलले. हे पहा दुकान, ह्याच दुकानातून आम्ही सामान नेतो. किराणा दुकान कुठे आहे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माहीत असेलच, तुम्ही बघितलेलं आहे हे दुकान. ह्या इथूनच सामान नेतो मी. तुमच्या बघण्यात आहे किराणा दुकान कुठे आहे ते, तुम्ही कमेंट करून सांगा दुकान कुठं आहे आणि कुठं नाही ते. एकदम नंबर एक दुकान आहे. हे पाहू शकता ट्रॅक्टर आले तिकडून. ह्या रोडवरती चोवीस तास ट्रॅक्टर वाहते, चोवीस तास. आता ट्रॅक्टर जाण्यासाठी रस्ता पण नाही. तिथं एक टेम्पो लावलेला आहे अशोक लेलँड, काहीतरी सामान घेऊन आलेला आहे. हे पहा ट्रॅक्टर, ट्रॅक्टर हॉर्न वाजत होता कारण ही गाडी काढण्यासाठी, गाडी काढाय चालू आहे. किती टन असेल सांगा बरं कमेंट करून. मला तर साठ सत्तर टन वाटतंय, पण मी एक अंदाज लावला, तुम्ही सांगा काय किती ती. मला काय ह्याचा एवढा अभ्यास.